सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यसभा, विधान परिषद निवडणुकींची रणधुमाळी सुरू आहे. राज्यसभा दहा जून तर विधान परिषदेची निवडणूक वीस जून रोजी होऊ घातली आहे. विशेष म्हणजे भाजपाने राज्यसभेसाठी माजी कृषीमंत्री डॉक्टर अनिल बोंडे आणि विधान परिषदेसाठी श्रीकांत भारतीय यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे डॉक्टर बोंडे व श्रीकांत भारतीय यांच्या कार्यक्षेत्राने राजकीय गवसणी घातल्याने अमरावतीसाठी अच्छे दिन मानल्या जात आहेत. भारतीय जनता पक्षाने बुधवारी पाच नावे विधान परिषद निवडणुकीसाठी जाहीर केली असून यामध्ये अमरावतीचे श्रीकांत भारतीय यांच्या नावाचा समावेश आहे. श्रीकांत भारतीय हे भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आहेत. अभ्यासू नेते अशी त्यांची ओळख आहे. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना श्रीकांत भारतीय हे त्यांचे ओ एस डी होते. ते भाजपाच्या किसान मोर्चाच्या कार्यकारिणीचे सदस्य आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय हे भाजपाच्या वॉर रूमचे प्रमुख होते. शिवसेनेवर सातत्याने टीका करणाऱ्या भाजपाच्या अनेक नेत्यांपैकी ते एक आहेत. श्रीकांत भारतीय हे वाणिज्य शाखेचे पदवीधर असून अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थी चळवळीतून त्यांचा सामाजिक राजकीय प्रवास आहे. त्यांनी काही वर्षे पत्रकार म्हणून सुद्धा काम केलेले आहे. अठरा वर्षे वयावरील अनाथांसाठी कार्य करणाऱ्या तर्पण फाउंडेशनचे श्रीकांत भारतीय हे व्यवस्थापकीय संचालक आहेत. एकोणावीसशे चौऱ्याण्णवपासून भाजपाचे पूर्णवेळ कार्यकर्ते म्हणून ते कार्यरत आहेत. भाजपाने एका तपानंतर कार्यकर्ता असलेल्या श्रीकांत भारतीय यांच्या रूपाने अमरावतीला विधान परिषदेचे सदस्यत्व दिल्याने राजकीय, सामाजिक, शैक्षणिक पोकळी भरून निघेल अशी अपेक्षा अंबानगरीचे रहिवासी करीत आहेत. Vidarbha news bureau, Amravati.